स्वामी समर्थ. स्वामी महाराज म्हणतात, हा माझा संदेश बाळा तू नीट ऐक, हा तुझ्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे आणि हा संदेश तुमच्या आयुष्यभर मोठा प्रभाव टाकू शकतो. तुम्हाला कोणतेही अडथळे आले तरीही मी तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या सर्व प्रार्थना आता चमत्कार होऊन पूर्ण होतील हे लक्षात ठेवा. तुम्हाला प्रत्येक संकटातून मी बाहेर नक्कीच काढेन. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर अशाच स्वामींचा संदेश ऐकण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींना तुम्ही दररोज हीच प्रार्थना करा की हे स्वामी राया, आमच्या जीवनात कोणतीही समस्या असू दे वा कोणतीही अडचण असू दे, त्या सर्वांचे उत्तर तू स्वतःच आहेस. जेव्हा आम्ही तुला आठवतो तेव्हा तूच विविध लोकांच्याद्वारे आम्हाला मार्गदर्शन करतो, आम्हाला दिशा देतो आणि कर्मसंकेत देऊन समस्येचे निराकरण करतो. हे समर्था, तुझे आमच्यावर अनंत उपकार आहेत. तुझ्या उपकाराची परतफेड करण्याची आमची पात्रता नाही. आम्हाला फक्त इतकेच वरदान दे की तुझे नाम नित्य आमच्या ओठी असू दे, तुझा ध्यास हृदयात असू दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. धन्यवाद स्वामी. मित्रांनो, स्वामींची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ स्वामी महाराज देतात. काही वेळेस उशीर होईल, पण सेवेचे फळ हे नक्कीच मिळणार. निस्वार्थ वृत्तीने केलेली सेवा स्वामी माऊलींना खूप प्रिय असते. मित्रांनो, वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणारा होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपले श्रद्धा विश्वास अतूट असला पाहिजे हे लक्षात ठेवा. या ब्रह्मांडात फक्त एकाच परमात्मा चैतन्याची सत्ता आहे, यालाच आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. आणि ही शक्ती मानवी बुद्धीच्याही पलीकडे वाटणाऱ्या अशक्य गोष्टी सहज शक्य करून जाते. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा व आपली कामे चालू ठेवा. जेव्हा आपण इतरांसाठी प्रार्थना करतो वा दुआ करतो तेव्हा आपली प्रार्थना निश्चितच इतरांसाठी मदतीस म्हणून कार्य करते आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होतात. आणि ही समज लक्षात ठेवून जर कोणी दुःखी वा पीडित असेल तर त्यांचे दुःख संकट दूर व्हावे यासाठी आपल्याला स्वामींकडे सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो ही प्रार्थना करायची आहे. त्यांचे दुःख दूर होऊन त्यास समाधान, आरोग्य, ऐश्वर, यश लाभावे म्हणून प्रार्थना करायची आहे. निश्चित आपली प्रार्थना त्यांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम घडवून आणेल आणि कर्माच्या विज्ञानाप्रमाणे आपल्या जीवनात सुद्धा हजारो पटीने वाढून मिळेल हे लक्षात ठेवा.
श्री स्वामी समर्थ मनाला खूप मोठा आधार देणारा, मिळवणारा मंत्र आहे. स्वामी या शब्दात दडलेला आईचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायाचा हात फिरवणारे स्वामींचे हात खरंच हे अनुभवले की जाणीव होते स्वामी प्रत्येक क्षण आपल्या सोबत आहे. फक्त अंतकरणाने त्यांना आपण मारलेले हाक, त्यांच्या कृपेने आपला झालेला उद्धार. जेव्हा सतत आपण त्यांचे नामस्मरण करतो, सतत त्यांच्याशी संवाद साधतो, त्यावेळी त्यांनी आपला हात त्यांच्या हातात धरला असतो. आपण त्यांचा हात धरण्यापेक्षा त्यांनी आपला हात धरणे म्हणजे आपला उद्धार होय. स्वामींना जे योग्य वाटते तेच ते आपल्याला देतात. विश्वास ठेवा, केलेली सेवा स्वामी व्याजासह परत करतात. त्यांना आवडते ते निर्मळ मनाची भक्ती. कधी कोणाचा हेवा नको, कोणाची निंदा नको आणि आपल्या पदरी जे आहे त्यात समाधान वाटणे, ह्या गोष्टींमुळे आपण स्वामींच्या खूप जवळ राहतो. स्वामींना जे दिसते ते आपल्याला नक्कीच दिसत नाही. वेळ आली की समजते स्वामींची लीला अगाध आहे. तुम्हाला फक्त चांगले करण्याचे, चांगले पाहण्याचे व चांगले ऐकण्याचे व्रत घेतले पाहिजे. तुम्ही एकवीस दिवसात सव्वा लाख स्वामी समर्थ असा शब्दमंत्र लिहून काढला तर तुम्हाला याचा वेगळा प्रत्यय येईल, हे होऊ शकते. आजपर्यंत मी या शब्दसमूहाचा कोट्यावधी उच्चार व हस्तलिखित करून नदी, समुद्र अशा ठिकाणी काही शुद्ध भूमीत विसर्जित केला आहे. कोणताही सुंदर, शुद्ध, अर्थपूर्ण शब्द समूह एकत्र करून त्याचा उच्चार वारंवार केला की प्रभावित मन, बुद्धी, शरीर व आत्मा एका मोठ्या आनंदमय कोशातून अग्निबाणाप्रमाणे प्रवास करायला लागतो व त्याच्या अंतरात्म्याला एक शुद्ध चंद्रप्रकाश दिसून येतो आणि तो कृत्य कृत्य होतो. अनुभवाविन मान डोलू नको रे या उक्तीप्रमाणे माझे सर्व अनुभवावित कार्य मी करतो व ती शक्ती करून घेते, असे आपणासही पाहायला व अनुभवायला मिळेल. चिंताही कोणाला भेडसावत नाही. आम्ही चिंतेच्या अधीन आहोत. आम्ही चिंतेच्या अधीन नसून तर ती चिंता आम्हाला शिवणारच नाही. मग यासाठी काय करायला लागेल? यासाठी चिंतामणी पाहायला लागेल. चिंता बाजूला काढली की मनी राहतो. मनी कोणाच्या हातात आहे तर आमच्या अक्कलकोट स्वामींच्या हातात आहे. मग तुम्ही अक्कलकोट स्वामींचं नाव घेतलं तर चिंता निघून जाईल आणि मनी राहील. मग तो मनी ज्यांच्या हातात आहे तो हात जर आपल्या डोक्यावर आला तर चिंता संपलीच. मला वाटलं असं काहीतरी करायला पाहिजे आणि यासाठी सहस्रनामाची गरज आहे. प्रत्येक नामाला एक आहुती आणि एक थेंब तूप घातलंच पाहिजे.
कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकवते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्याच्यावर विश्वास पाहिजे, हे लक्षात ठेवा. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशा वेळी डोळ्यातून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकवायला मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय मार्ग आहे. आयुष्यात स्वामी आले आणि त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले, अध्यात्म काय असे थोडे थोडे समजू लागले, मन स्वामी नामात रंगू लागले, जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे का होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, हे लक्षात आले. अशक्य हे शक्य करणार कोण हे जाणवू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे व स्वामींची भक्ती करणे. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहिती आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सुबुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच तुम्हाला होईल. त्यांची सेवा तुम्ही निष्ठांत भक्तीने व निस्वार्थ भक्तीने केली पाहिजे, तेव्हाच ते तुम्हाला पावतील. आयुष्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. ज्ञानी माणसासाठी आयुष्य म्हणजे एक स्वप्न असतं. मूर्ख माणसासाठी आयुष्य म्हणजे एक जुगार असतो. श्रीमंत माणसासाठी विनोद तर गरिबांसाठी आयुष्य म्हणजे एक शोकांतिका असते. परंतु यापैकी कोणतीही असो, त्याने कोणत्याही भावनेच्या अतिरेकात आयुष्यात वेळेचा अव अपव्यय केला तर मग त्यांच्या आयुष्याच्या अर्थाची अदलाबदल व्हायला वेळ लागत नाही. कारण आयुष्याचं घड्याळ काळाच्या रेतीच्या वाळूने भरलेलं असतं. वेळेची किंमत नाही केली की मग तुम्ही कोण का असेना, आयुष्याचे सर्व अर्थ सगळ्यांसाठीच बदलतात, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आयुष्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगवेगळा त्यामुळेच असतो. जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज काय करतात, तर आधी तुमचे जे भोग असतात व तुमचे जे कष्ट असतात ते तुमच्या मार्गात आणतात आणि तुमचे भोग पहिले संपवतात आणि मग जवळ करतात. सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहतं व मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. जसं जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री स्वामी समर्थ महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आले तरी कधीच त्यांना सोड सोडव असं म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे इतकं सांगा. ते भक्त वत्सल आहेत. सोडव म्हणलात तर ते कर्म पुढेही ढकलतील, पण पुन्हा केव्हा तरी भोगावेच लागतात एवढं नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहेत. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहतो. एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा उद्भवण्याचा संबंध नाही. तसे कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती, श्रद्धा अविचल राहून समर्पित भावनेने तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, एवढे एकच मागणे त्या परम कर कृपाळू श्री स्वामीरायांच्या चरणी मागावे व अशी भक्ती करावी. मित्रांनो, आपल्या आयुष्यात पुढे जाऊन काय घडेल हे कळण्यासाठी ज्योतिषाकडे जाण्याची काही गरज नाही. लाओंजीने सांगितले आहे त्यावर थोडा विचार केला तरी ते सहज कळण्यासारखंच आहे. लाओंजी म्हणतो, आपले विचार तपासा, कारण आपले विचारच पुढे जाऊन शब्द बनतात. आपल्या शब्दांचा विचार करा, कारण शब्दच पुढे जाऊन कृती बनतात. आपल्या कृतींचा विचार करा, कारण कृतीच पुढे जाऊन सवयी बनतात. आपल्या सवयींचा विचार करा, आपल्या सवयी, कारण सवयींमुळेच पुढे जाऊन आपलं चरित्र बनवतात. आपल्या चरित्राचा विचार करा, कारण आपले चरित्रच पुढे जाऊन आपले नशीब बनत असते, हे लक्षात ठेवा. सुखी होणं आणि यशस्वी होणं या दोन सर्वस्वी वेगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर पैसा कमवा, माणसे जोडा, वेगवेगळे हजार उद्योगधंदे करा, पण तुम्हाला जर आयुष्यात सुखी व्हायचं असेल तर आयुष्यात काहीतरी का होईना ध्येय ठेवा. ते ध्येय गाठण्यात तुम्ही अपयशी व्हाल किंवा यशस्वी व्हाल, पण अविरत ध्येय गाठण्याच्या प्रयत्नात या प्रवासात तुम्हाला दुःखी व्हायला कधी एक क्षण देखील वेळ मिळणार नाही, हे मात्र नक्की आहे. त्यामुळे सुखी राहा व आनंदित राहा.
जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. म्हणून काहीतरी संपून गेलं म्हणजे माझं सगळंच गेलं असं कधी मानू नये व असं कधी समजू नये. तुमच्यासाठी वेगवेगळ्या संधी समोर प्रकट असतात, त्या तुम्ही बघितल्या पाहिजे व शोधल्या पाहिजे. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. म्हणून कितीही संकटे आली तरी मागे सरकू नका, कारण संकटे त्यांना देतात जे यशासाठी बनलेले असतात व यशाच्या शिखरावर जाण्यासाठी बनलेले असतात. मित्रांनो, समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. म्हणून तुमच्या मनामध्ये एक वादळ आलं पाहिजे की मी ही गोष्ट करू शकतो आणि मी करून दाखवीलच. लोक तुम्हाला कितीही बोलतील की तुला नाही होणार, तुला नाही जमणार, पण तुम्ही त्या लोकांच्या समोरच ती गोष्ट केली पाहिजे व त्यांना सिद्ध करून दाखवलं पाहिजे. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या नाही. त्यामुळे तुम्ही कष्ट करताय तेव्हा लोक बघायला येणार नाही, पण तुम्ही जेव्हा सक्सेस व्हाल व तुम्ही यशाच्या शिखरावर जाल तेव्हा तुम्हाला लोक नक्कीच टाळ्या वाजतील, हे लक्षात ठेवा. नेहमी लक्षात ठेवा, आपल्या खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात, म्हणून त्यांच्याकडे लक्ष नाही दिले पाहिजे. आपण आपले काम चालू ठेवले पाहिजे. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमची हारण्याची वाट पाहत असतात, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही काय करताय हे कोणालाच माहिती पडू देऊ नका. तुम्ही सर्व एकदम सिक्रेटमध्ये कामं करा व तुमची जेव्हा जिंकण्याची जेव्हा तुम्ही जवळ असाल तेव्हाच कोणाला तरी सांगा की मी हे करतोय. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? म्हणून रात्रंदिवस मेहनत करा, तुमचा यशाचा दिवस नक्कीच जवळ येईल. रस्ता सापडत नसेल तर स्वतःचा रस्ता तयार करा. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यातील संकट ही यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक आहेत. तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सारे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी पण येत असतात. म्हणजे तुम्ही तुमचं यशाचं शिखर हे तुमचं ध्येय तुम्ही कधीच सोडले नाही पाहिजे. तुम्ही रस्ते बदलले पाहिजे पण ध्येय कधीच सोडू नका. नोकर तर आयुष्यात कधी पण होऊ शकता, मालक व्हायची स्वप्न बघा. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी विचार केलाच पाहिजे. मित्रांनो, विश्वास हा खोडरबर सारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी कमी होत जातो. त्यामुळे ज्यांच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. म्हणून उमेद ठेवा, आपण कधीतरी जिंकणारच. एक दिवस असा येणार ज्या दिवशी आपण यशाच्या शिखरावर असू.
आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य नक्कीच बदलेल. म्हणजे तुमच्या विचारांवर तुमचं आयुष्य डिपेंड असतं. तुम्ही जसे विचार करता तसे तुम्ही घडत जाता. तुम्ही चुकीचा विचार कराल तर तुम्ही चुकीचे घडत जाल. तुम्ही चांगला विचार कराल तर तुम्ही चांगले घडत जाल. वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्यानं अडलं नाही. शेवटी पानांनीही साथ सोडली पण पठ्ठ्यानं बहरलं सोडलं नाही. त्यामुळं आपला रस्ता कधी सोडू नका. कोणी कितीही बोललं, काहीही बोललं तरी आपल्याला माहिती आहे आपण चांगलं करतोय. त्यामुळं आपला रस्ता कधीच सोडू नका. खेळ असो या आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. मित्रांनो, तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात यात तुमचा काही दोष नाही. लक्षात ठेवा, तुम्ही गरीब म्हणून जर मेलात तर यात तुमचा दोष आहे. त्यामुळे आपल्या इच्छा आकांक्षा व घरच्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील एवढे तरी आपण पैसे कमवले पाहिजे, कारण पैसा हा खूप महत्त्वाचा आहे. विजेते वेगळ्या गोष्टी करीत नाही, ते फक्त गोष्ट वेगळेपणाने करतात. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की हा लोक हा हा माणूस का का सक्सेसफुल आहे, त्याच्या आयुष्यात हा काय एवढा यशस्वी आहे, तर तो वेगळ्या पद्धतीने त्याचं काम करतो. तो काम तेच करतो पण वेगळ्या पद्धतीने करत असतो, त्याच्या पद्धतीने तो काम करत असतो. त्यामुळे त्याला एक वेगळा दर्जा मिळालेला असतो व त्यामुळे तो यशस्वी होत असतो. एखादा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदरानं झुकतात. म्हणजे तुम्ही काय करताय, तुमच्याजवळ काय आहे. तुम्ही जेव्हा स्ट्रगल करत असता तेव्हा तुम्हाला सगळी नावं ठेवत असतात, म्हणून त्यांचा सगळ्यांचा संशय असतो की हा काय करतोय, नेमकं काय करतो, करणार आहे का नाही, याच्याकडून होणार का नाही. पण जेव्हा तुम्ही सक्सेस होता, जेव्हा तुम्ही यशस्वी होता, तेव्हा त्या सगळ्या नजरा खाली झुकलेल्या असतात. त्यांना माहीत असतं आपण चुकी केली याच्यावर संशय करून. त्यामुळे आपलं काम करत राहा. लोक खाली चालू देत नाही आणि गाडीवर बसू देत नाही. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, ते दगड ओलांडून आपल्याला जायचे आहे व आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचायचं आहे. त्यामुळे असे दगड पार करून तुम्ही गेलेच पाहिजे. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. तुमच्यामध्ये एक असीम शक्ती आहे, त्याचा तुम्ही उपभोग घेतला पाहिजे व त्याचप्रमाणे काम केले पाहिजे. तुम्ही काम करा पण ते वेगळेपणाने करा. तो वेगळेपणा तुमच्यातच आहे. तुम्ही दुसऱ्यासोबत तुम्हाला कधीच कम्पेअर करू नका, हे लक्षात ठेवा. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचंय यातलं अंतर म्हणजे तुम्ही काय करता हे लक्षात ठेवा. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो त्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत असतील तर तुमचे ध्येय खूप लहान आहेत हे लक्षात ठेवा. पैज लावायची तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात स्वतःचा अहंकार हरला.
जे लोक तुम्हाला पाठी बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठीच राहणार आणि तुम्हाला फेमस करणार, त्यांची नियत ती आहे. त्यामुळे मागून बोलणाऱ्या लोकांकडे कधी लक्ष देऊ नका. तुमच्या मनाला माहीत आहे की तुम्ही चांगली गोष्ट करताय व चांगले काम करताय, त्यामुळे दुसऱ्यांकडे लक्ष देऊन काहीच फायदा नसतो. तुम्ही स्वतःकडे लक्ष द्याल तर त्यात तुम्ही चांगली प्रगती कराल, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, हातावरील रेषेत दडलेलं भविष्य बघू नका. त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. आपल्याला माहीत आहे जे हातात दडलेलं भविष्य आहे ते कोणी बदलू शकत नाही, पण आपण कष्टही केलं नाही यात तर आपण मागे सरलो ना. त्यामुळे कष्ट करा व भविष्य घडवा. स्वप्न ती नव्हे जी झोपल्यानंतर पडतात, स्वप्न ती की तुम्हाला झोपूच देत नाही. म्हणजे तुम्ही रात्रंदिवस कष्ट केले पाहिजे जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही व तुम्ही पूर्ण मार्गाला लागत नाही. स्वतःवर विश्वास असलेला जेव्हा अधिकाधिक घट्ट होतो तेव्हा तोच विश्वास आपल्याला आयुष्यातही परावर्तित होतो. म्हणजे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, दुसऱ्याशी तुमची तुलना करू नका. दुसऱ्याची तुलना कराल तर तुम्ही मागे व्हाल. तुम्ही यात स्वतःचा अपमान करता, लक्षात ठेवा. स्वतःचे ध्येय हे स्वतःचे जीवन कार्य समजा. प्रत्येक क्षणी त्या ध्येयाचे चिंतन करा, त्याचे स्वप्न पहा आणि त्याचाच आधारही घ्या. सूर्य सर्व प्रकारच्या चांगल्या वाईट वस्तूवर प्रकाश टाकतो, परंतु स्वतः मात्र पूर्णपणे शुद्ध राहतो. अशा सूर्याप्र सूर्यप्रकाशाप्रमाणे आपण आपले चरित्र घडवले पाहिजे. सामर्थ्य हे सांगण्याची अथवा पाहण्याची वस्तू नसून वेळ आल्यावर कृती करण्याची ती गोष्ट आहे. सर्व गोष्टींना पुरून उरणारी एकच गोष्ट, ती म्हणजे कष्ट, कष्ट आणि कष्ट. तुम्ही कष्ट कराल तर तुम्ही पुढे जाल हे नक्की आहे. त्यामुळे कष्ट करा व आपल्या हातांवर व आपल्या जिद्दीवर विश्वास ठेवा. सतोजीचा मनुष्य निर्माण करणे हीच परमेश्वराची उदांत कलाकृती आहे. सगळेच निर्णय मनाने घेऊ नका, काही निर्णय बुद्धीलाही घेऊ द्या. संघर्षाशिवाय कधीच काही नवे निर्माण होत नाही, त्यामुळे संघर्ष तुमचा असलाच पाहिजे. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजयश्री हार घालते. संकट तुमच्यातील शक्ती जिद्द पाहण्यासाठीच येत असतात, म्हणून तुम्ही कधीच मागे सरकले नाही पाहिजे. तुम्ही जिद्द आणि चकाटीने संकटावर मात केली पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्यांच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. म्हणून शून्याने सुरुवात केली तर घाबरू नका, खचू नका, यशाच्या शिखरापर्यंत जाऊस तर थांबू नका. मित्रांनो, शत्रूने केलेले कौतुक हीच आपली सर्वोत्तम कीर्ती होय. शंभर गोष्टी बोलण्यापेक्षा एकच गोष्ट प्रत्यक्षात आणणारा श्रेष्ठ असतो.
व्यर्थ गोष्टींची कारणे शोधू नका, आहे तो परिणाम स्वीकारा. वेळेप्रसंगी हळवेपणा बाजूला ठेवून वास्तवाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा व एक लक्षात ठेवा, स्वामींचे नाव कायम मुखात ठेवा. स्वामींचे नाव जर मुखात ठेवले तर स्वामी तुम्हाला एवढं देतील की तुम्ही तुम्हाला कळणार नाही की एवढं मला कसं मिळालं. त्यामुळे स्वामींचं नामस्मरण कायम करत राहा, तुम्हाला सर्व गोष्टी आयुष्यात मिळतील. मित्रांनो, एवढे बोलून मी हा व्हिडिओ संपवतो व मिळतो तुम्हाला नवीन एक व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा व असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सपोर्ट करत राहा. चला तर मग, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय हनुमान.